जर मी तुम्हाला विचारलं की तुमच्याकडे 1 लाख रुपये आहेत, म्हणजे तुम्ही you want to invest म्हणजे ट्रेडिंग म्हणा, intraday म्हणा किंवा कुठल्याही पद्धतीने, तर तुम्हाला रिटर्न किती अपेक्षित आहेत असं जर मी तुम्हाला काय उत्तर असेल तुमची, कमेंट पण करायला लगेच आता याच व्हिडिओच्या खाली उत्तर असतील. मी तुम्हाला सांगतो काय असतील, <clears throat> 20%, 30%, 40%, 50%. ठीक आहे, तुमच्या थिंकिंगनुसार एखाद्या ते बरोबर असू शकते, तुम्हाला रिटर्न तेवढे हवेत. पण जर तुम्ही मला विचाराल किंवा एक आयडियल आपण ज्याला म्हणतो की आयडियल रिटर्न पॉलिसी काय असायला पाहिजे, किंवा जर लॉंग टर्म आपल्याला आपले लॉंग टर्म गोल्स आहेत, लॉंग टर्म काम आपल्याला करायचे, लॉंग टर्म पैसे कमवायचे, मोठं व्हायचे, वेल्थ क्रिएट करायची, तर 3 ते 5% पर मंथ रिटर्न्स आपल्याला आपण एक्सपेक्ट केले पाहिजेत. आता तुम्ही म्हणता की यार 1 लाख रुपयाला 3,000 रुपये म्हणजे खूप कमी झाले. अजिबात नाही. ते 3,000 रुपये रिस्क फ्री आपले रिटर्न्स असणार आहेत, असतात. म्हणजे कारण because आपण जिथं अपेक्षा खूप कमी करतो ते लॉंग टर्म जाणारं काम असतं. जर अपेक्षा आपण कमी केली तर आपण एफर्ट्स पण कमी घेतो. एफर्ट्स म्हणजे काय की खूप जास्त पद्धतीने काहीतरी कॉम्प्लिकेटेड ट्रेडिंग पॅटर्न आपण इम्प्लिमेंट करत नाही. आपण ग्रीड जे लालच आहे त्याच्या पाठीमागे पण लागत नाही. बाबा आपलं ठीक आहे, 3% मिळालं आपल्याला बस, 3% महिन्याला, वर्षाला झाले 36%. आज कोण देणार आहे 1 लाखाला 36,000 रुपये वर्षाला? सो 3 ते 5% हे आयडियल डोक्यात जर तुम्ही फिट ठेवलं ना आणि त्या पद्धतीने तुम्ही, ठीक आहे, जास्त पैसे कोणाला नको आहेत, पण मग जास्ती पैसे कमवण्याच्या नादामध्ये मग काय होतं, आपण जे आहे ते पण हरवून बसतो. हे तुमचे सगळ्यांचे हजारो कोट्यवधी लोकांचे अनुभव आहे. सो जर तुम्हाला मोठं बनायचे, चांगल्या पद्धतीने पैसे कमवायचे, चांगल्या पद्धतीने ग्रोथ करायची, चांगल्या पद्धतीने वेल्थ क्रिएट करायची, 3 ते 5% फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. बाकी मी आहेच आहे, WealthBoost आहेच आहे, कायम आपण सोबत राहणार आहोत, आपण भेटत राहू रेग्युलर आता. Thank you, धन्यवाद.